विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवरचे आरोप अत्यंत गंभीर आहेत आणि या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. 30 डिसेंबरचे दुपारी 4 वाजल्यानंतरचे CCTV footage तपासायचे आहेत असेही त्यांनी मागणी केली आहे. तर सध्या संजय राऊत बेरोजगार झालेत आणि त्याच्यामुळे ते असे आरोप करतायत असा पलटवार राहुल नार्वेकरांनी केलाय.
राहुल नार्वेकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. CCTV footage काढा 30 डिसेंबरचं 4 वाजल्यानंतरचं, 4 नंतरचं CCTV footage हे गायब केलेलं आहे. CCTV footage गायब कसं होतं? विधानसभा अध्यक्षांचं कसं होतं? भूषण गगराणी हे पालिकेचे आयुक्त आहेत, तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का?
sanjay raut यांना डिस्गाइज्ड अनएम्प्लॉयमेंट म्हणजे छुपी बेरोजगारी लाभलेली आहे आणि त्यामुळे कुठचाच करायला काम नसल्यामुळे आता त्यांना पवारसाहेब उभे करत नाहीत, राहुल गांधी किंमत देत नाहीत, उद्धव ठाकरेंनी लांब करण्याचा सुरू केलेला आहे. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व कुठेतरी टिकवण्यासाठी ते असे प्रकार करतात. पण अशा प्रकारातून त्यांना अजून नुकसान होईल एवढी त्यांना ज्या वेळेला बुद्धी सुचेल त्यावेळेला कदाचित त्यांचा भला होईल.